तर मित्रांनो, उद्याच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला डीपी दादा, Suraj Chavan आणि जान्हवीचा जर्नी व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आणि या जर्नी व्हिडिओ नंतर डीपी दादा, जान्हवी आणि Suraj Chavan खूप जास्त इमोशनल होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, उद्याचा जो एपिसोड होणार आहे तो खूप जास्त इमोशनल होणार आहे, कारण Suraj Chavan आणि डीपी दादाचा जेव्हा व्हिडिओ दाखवण्यात येईल तेव्हा ते खूप जास्त इमोशनल होताना दिसणार आहे. आणि त्यासोबतच जान्हवीचा सुद्धा व्हिडिओ उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळेल. जान्हवी जेव्हा तिचा जर्नीचा व्हिडिओ बघणार तेव्हा तिला रिअलाईज होणार आहे की तिने ते बिग बॉसमध्ये आतापर्यंत काय काय चुक्या केल्या आणि त्याच्यानंतर ती खूप गिल्टी फील करणार आहे. मित्रांनो, उद्याचा एपिसोड खूप जास्त इमोशनल असणार आहे, कारण Suraj Chavan paddy भाऊला जाताना बघू शकत नव्हता, परंतु त्याला ते बघावं लागलं. आणि Suraj Chavan paddy भाऊची जे जर्नी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ते खूप जास्त भारी होतं, त्यामुळे Suraj Chavan खूप जास्त इमोशनल होणार आहे. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जे तुम्हाला जर्नी व्हिडिओ दाखवला त्यातला तुम्हाला कोणता व्हिडिओ सर्वात जास्त आवडला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.